होते. साताऱ्याला आहेत ते, तिथल्या लोकांना भेटायला सांगा, तुम्ही पण भेटा, वाटलं तर तिथे जाऊन भेटा. इथे जर मी म्हटलं आता मागे फिरत बसणं उचित नाही. आता तुम्ही सगळेजण मिळून निर्णय घ्या. निलेश पाटील काय म्हणतात, मी धुळे जिल्ह्याची जिम्मेदारी घेतो, 19ला येणार.
आता ते इलाज नाही ना साहेब, जितने. 100% साहेब, संख्या पाहिजे ना.
ठाण्यातली ही क्रांती फार मोठी आहे, पण हसू केले पोरावणी आपलं.
हो.
हसू केले, हसू केले. आणि ते मध्येच एक ते धुर्वे नावाचा एक प्राणी आहे, मूर्ख पोरगा तो. कुठल्या जिल्ह्यातला आहे, कुठल्या तालुक्यातला आहे, त्याला जरा थोडस समज द्या कोणतरी. तो फालतू बोलतो, फालतू कमेंट करतो, फालतू रोज मिटिंगा घेतो. कशासाठी घेतो तो? बूड नाही, शेंडा नाही. एखाद्या प्रशिक्षणार्थ्याबद्दल आम्हाला असं बोलायची वेळ येऊ नये. मागे जे भांडण लागलं ना सर, सांगलीहून आम्ही निघाल्यानंतर त्या मूर्खामुळेच लागलं. मला माहित नाही काय नाही, मीटिंग त्यानंच लावलं, कुठून लावलं आणि मला कोण बोलवलं की मी गेलो न वांदे वाड्या भानगड्या. आम्ही भानगड्या करत नाही सर. आम्ही उपद्रव मूल्य आम्ही आमचं कधीच दाखवत नाही. आम्ही उपयुक्त मूल्य जेवढं आहे तेवढं आम्ही उपयोगात आणू. उपद्रव देण्याचा प्रकार करण्यासाठी आमच्याकडे वेळच नाही. कुठला आहे तो धुर्व्या, कुठला आहे तो धुर्व्या पोरगा? हे दोन चार जे पोरं जे गडबड करू लागल्यात ना, कुठले आहेत हे पोरं? त्यांना जरा शोधा जरा.
तो म्हणतो नेतृत्व भाषण करू लागल्यात, हे काही आपणाला न्याय देत नाहीत, विक्षिप्तपणा बोलतो. कशासाठी बोलतो हा? कुठल्या जिल्ह्याचा आहे तो सांगा बरं मला. तो धुर्वे प्राणी कुठला आहे तो? गडचिरोलीचा आहे का? गडचिरोलीचं कोण आहे त्याला बघा बरं जरा थोडं, कोण आहे तो, त्याची काय मनीषा आहे? प्रशिक्षणार्थ्यामध्ये विष कालवण्याचं काम करतोय, दररोज मिटिंगा घेतोय, ह्याला काही काम आहे का, धंदा आहे का नाही आहे? पर मीटिंग मध्ये काहीच नसतंय, काय होतंय माहित नाही, कशासाठी मीटिंग लावलाय माहित नाही. तुम्हाला हसू येऊ लागलंय सर, तुम्ही असं हसू करू नका प्रशिक्षणार्थ्यांच्या या त्याचं.
<chuckles> साहेब, तो धुळेला आहे ना, मी आधी फोन करून सांगितलं होतं, बाबा तू असं करू नको. जवळपास 4-5 महिने आधीच सांगितलं होतं.
8 महिने 4 महिने झालं बघलालोय त्या मूर्खाच्या भानगडीतून ते आपण 10,000 लोक रस्त्यावर उतरतील, शांतीच्या मार्गाने क्रांती करू.
<chuckles> आणि आणखीन एक सांगतो, ते
त्या नागपूरला बी तसंच फालतूपणा.
ते नागपूरचं जे अधिवेशनामध्ये होतं का नाही, तर त्यानंच शोधून काढला होता मुद्दा.
हा, नाही काही असो, त्याची त्याची भावना आपण त्याची त्याची भावना आपण समजू शकतो.
इकडे बाबाचं आंदोलन जे बाबांनी आंदोलन जाहीर केलं होतं सांगलीला.
पण त्यांना आता आपण गप्प बसतोय म्हणून कितीही शहाणपणा करू नये ना.
हां, नाही त्याची हां. म्हणजे तो वेगळा मेसेज जातो त्याच्यामुळं.
हे 2-4 लोक, 1-2 महिलामध्ये आणि 1-2 हे पुरुषामध्ये 2-4 विक्षिप्त झाले, जरा थोडस त्यांना त्यांच्या तोंडाला जरा चिकटपट्ट्या लावा.
<chuckles> अतिउत्साही प्राणी आहेत जरा.
मी आज सांग.